परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र नंबर वन वर आहे. फडणवीसांनी थेट आकडेच दाखवले. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ट्विट करत ही माहिती दिलेली आहे. परकीय गुंतवणूक मिळवण्यामध्ये महाराष्ट्र पुन्हा अव्वल ठरलेला आहे. सलग दोन वर्ष परकीय गुंतवणूक मिळवण्यामध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीमध्ये देखील महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे.
गोष्ट आहे की महाराष्ट्राने एफ डी आयचे थेट परकीय गुंतवणुकीचे सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत आणि यावर्षी एकूण देशात आलेल्या गुंतवणुकीच्या बावन्न टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. म्हणजे देशातल्या सगळ्या राज्यातली गुंतवणूक एकत्रित केली तरीही महाराष्ट्रातली गुंतवणूक त्यापेक्षा जास्त आहे.
या संदर्भात Devendra Fadnavis यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. अतिशय आनंदाची बातमी आहे. देशामधील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पूर्णांक सेहेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आहे. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीत एकूण सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांची गुंतवणूक आहे. दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक आहे एकोणीस हजार एकोणसाठ कोटी, तर तिसऱ्या क्रमांकावर दिल्ली आहे दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी गुंतवणूक. चौथ्या क्रमांकावर तेलंगणा आहे नऊ हजार तेवीस कोटी गुंतवणूक, तर पाचव्या क्रमांकावर गुजरात आहे आठ हजार पाचशे आठ कोटी गुंतवणूक. या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये झाली आहे. देशात आलेली गुंतवणूक एकूण गुंतवणूक ही एक लाख चौतीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपये इतकी असून त्यापैकी सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी अर्थात बावन्न पूर्णांक सेहेचाळीस टक्के एकट्या महाराष्ट्रात आहेत. अडीच वर्षामध्ये आम्ही पाच वर्षांचं काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितलं होतं. दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी अजून बाकी आहे.